नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 जुलै सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर जळगावमध्ये एका ठिकाणी मुसळधार, बऱ्याच बाकी भागांमध्ये हलका मध्यम, नाशिकमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी झाल्यात, नगरच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी झाल्यात, मराठवाड्याच्याही उत्तर भागांमध्ये थोडेसे हलक्या मध्यम तर विदर्भातही हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. कोकणातही गोव्यात मुसळधार, बाकी ठिकाणी कोकणाच्या मध्यम ते हलका असा प्रकारचाच पाऊस झालेला आहे. आणि जर सध्याची आपण स्थिती पाहिली तर मान्सूनचा आस असल्या कमीचा पट्टा पुन्हा एकदा उत्तरेकडे सरकू लागलेला आहे आणि यामुळे राज्यातील पाऊस थोडासा कमी होऊन उत्तरेकडील भारतात पाऊस वाढेल. त्यासोबतच ऑफशोर ट्रफ पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होऊ लागलेली आहे किनारपट्टीला आणि या ऑफशोर ट्रफमुळे सुद्धा किनारपट्टीचा पाऊस आता वाढणार आहे. आणि जो अडथळा होता ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनचा तो आता मुंबईच्या समांतर भागात आहे आणि उद्यापर्यंत हा ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनचा पट्टा मुंबईच्या आसपासून निघून जाईल आणि मुंबईकडे सुद्धा अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वाऱ्यांचे प्रवाह वाढतील आणि हळूहळू उद्यापासून पावसात वाढ होईल आणि 12-13 तारखेला मुसळधार पाऊस मुंबईच्या आसपास सक्रिय होऊ शकतो किंवा किनारपट्टीला सुद्धा पावसाचा जोर हा येत्या काळात वाढणार आहे. सोबतच बंगालच्या उपसागरात एखादी सक्रिय सिस्टीम निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात पावसात वाढ होणे अपेक्षित आहेच. उद्या आपण हिंदी चॅनलवरती हवामान विभागाचा जेव्हा आठवड्याचा अंदाज येईल तो सुद्धा सांगूयात. आणि हा जो काही अंदाज होता पाऊस वाढण्याचा तो आधीपासूनच आहे. असं नाही की आता भूकंप झाला आणि भूकंप झाला म्हणून पाऊस वाढणार आहे, तर तसं काही नाही. कधी कधी जास्त पाऊस झाल्यानंतर काही वेळा भूकंपाचे धक्के बसू शकतात, पण भूकंप झाला म्हणजे खूप मुसळधार पाऊस होईल अशी जी काही शक्यता असते तसं नाही. हा जो पाऊस असणार आहे तो बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या सिस्टीममुळेच होणार आहे. सोबतच पश्चिमेकडून वेगवानरित्या कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरती बाष्पयुक्त वारे पोहोचणार आहेत, त्यामुळे कोकणात पाऊस वाढेल आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टीममुळे विदर्भ मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्रातही आपल्याला या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळते. डिटेल अंदाज पुढील काही उद्यापर्यंत आपण जाहीर करूच. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर नागपूरचे काही भाग आहेत, दक्षिणेकडील वर्ध्याचा भाग आहे, अकोल्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. थोडेसे छोट्या छोट्या सरी देणारे ढग आहेत तिकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरच्या काही भागांमध्ये. त्यानंतर रत्नागिरी, साताऱ्याच्या घाटात सुद्धा थोड्याशा पावसाचे ढग बऱ्यापैकी आता दाटू लागलेले आहेत आणि किनारपट्टीला तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्रातही हळूहळू ढगांची दाटी किनारपट्टीच्या जवळ वाढू लागलेली आहे. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग, चंद्रपूरचे उत्तरेकडील भाग, त्यानंतर अमरावतीचा भाग असेल, अकोला, थोडासा बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग, वाशिमचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी आज रात्री पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. सोबतच धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीडच्या एक दुसऱ्या गावांमध्ये पासिंग शॉवर म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारा किंवा उत्तर पूर्वेकडे जाणारा एखादा छोटासा ढग येईल आणि थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी देतील, पण मुसळधार पावसाचा अंदाज नाही आणि हा पाऊस खूपच थोड्या भागांसाठी असेल, सार्वत्रिक नाही. एक दोन गावांसाठीच हा पाऊस होऊन पुढे सरकून जाईल. यासोबतच आज रात्री रत्नागिरीच्या आसपास पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. उत्तरेकडील भागांमध्ये म्हणजे मंडणगड, दापोलीच्या भागांमध्ये थोडेसे जोरदार पाऊस राहतील, खेडमध्ये पावसाचे जोरदार सरी राहतील. त्यासोबतच महाडचा भाग असेल याच्या आसपास म्हणजे जे काही रत्नागिरी लागून असलेले रायगडचे भाग त्या ठिकाणी सुद्धा पावसात थोडी वाढ अपेक्षित आहे. त्यासोबत रत्नागिरीनंतर सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा रात्री उशिरा मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आणि जर उद्याचा आपण अंदाज पाहिला तर पश्चिमेकडून वाहणारे वारे घेऊन कोकण किनारपट्टीवरती आता वाढू लागतील आणि त्यामुळे उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, साताराच्या घाटाच्या भागांमध्ये काही भागांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता पुन्हा एकदा वाढू लागलेली आहे. पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. तर रायगडमध्ये मध्यम ते मुसळधार, पुण्याच्या घाटामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या पाहायला मिळेल. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकच्या घाटापर्यंत कुठेतरी विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस राहतील, पण हळूहळू पावसात वाढ या ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघरकडे होऊ लागणार आहे. आणि जे काही अंतर्गत भाग आहेत ज्या ठिकाणचा पावसामुळे धरणं भरतात तर त्या ठिकाणी सुद्धा साधारणतः आता हळूहळू पश्चिमेकडचे वारे तीव्र होतील, बाष्प घेऊन येतील आणि त्या ठिकाणी सुद्धा पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. यानंतर उद्याचाच आपण अंदाज पाहिला तर साधारणतः अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोल्याचे काय भाग असेल कुठेतरी मध्यम तर कुठेतरी थोड्याशा जोरदार पाऊस राहतील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता याही जिल्ह्यांमध्ये नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरचे काही अतिपूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिमेकडील भागांमध्ये एखादी मान्सून सर पश्चिमेकडून पूर्वेकडे आली तर होईल, मोठ्या पावसाचा अंदाज याही ठिकाणी नाही. आणि पूर्व ठिकाणी पूर्व भागांमध्ये या जिल्ह्यांच्या विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा उद्यासाठी दिसत नाही. तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, बुलढाणा, जळगाव, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड हे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी थोडंसं स्थानिक वातावरण तयार झालं तर एखाद्या ठिकाणासाठी थोड्याशा जोरदार पाऊस राहतील, पण हाही पाऊस स्थानिक वातावरणावरती अवलंबून आहे आणि खूप मोठ्या क्षेत्रावरती पडण्याची शक्यता या ठिकाणी सध्या नाही.
तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालनाचा भाग आहे, बराचसा भाग आहे, कुठेतरीच थोड्याशा हलक्याशा पावसाच्या सरी झाल्या तर होतील. या ठिकाणीही मोठ्या पावसाची आणि खूप सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. काय बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच अपडेट करण्यात येईल. बाकी हवामान विभागाचे जर उद्यासाठीचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या नाशिकचा घाटाचा भाग, पुण्यातील घाटाचा भाग, सातारा घाटाकडील भाग आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. आणि हे इशारे फक्त घाट विभागासाठीच आहे, बाकीच्या तालुके असतील या जिल्ह्यांतील या ठिकाणांसाठी हा इशारा नाही. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर पालघरमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पण या जिल्ह्यांना कोणताही धोक्याचा इशारा हवामान विभागातून वर्तवण्यात आलेला नाही. त्यानंतर अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर भंडारा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाची शक्यता ही वर्तवलेली आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचित कुठेतरी हलक्या पावसाच्या सरींची शक्यता वर्तवलेली आहे आणि हाही पाऊस खूपच थोड्या क्षेत्रासाठी राहील अशी हवामान विभागाने शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. जर काही बदल झालेच तर उद्या सकाळच्या अंदाजामध्ये तुम्हाला डिटेल माहिती देईल. तसेच हिंदी चॅनलवरती उद्या सकाळीच आपण हवामान विभागाच्या मॉडेलनुसार पुढील 7 दिवसाचा अंदाज काय आहे तो जेव्हा येईल तेव्हा आपण आपल्या हिंदी चॅनलवरती प्रसारित करणार आहोत आणि तोही व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका.